गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. ध्यान, ज्ञान, धैर्य आणि कर्म सर्व काही गुरूंचीच देण असते. पण अशाच एका गुरुने आपल्या मर्यादा ओलांडल्या आणि गुरु शिष्याच्या नात्याला कालिमा फासला. या व्यक्तीचे खरे नाव गिरिराज शर्मा. त्यांचा पूर्ण परिवार कोटामध्ये राहत होता. बाप संजयलाल शर्मा हलवाईचे काम करत होते. गिरिराज 22 वर्षांचा असताना जैन संतांसोबत राहायला लागला. आपलं शिक्षण अपूर्ण ठेवून त्यांनी दीक्षा घेतली व दिगंबर जैन मुनी शांतीसागर महाराज बनले. पुढे त्यांनी अनेक वर्षांपासून तपश्चर्या केली आणि ते अनेक ठिकाणी प्रवास करून लोकांना मार्गदर्शन करत राहिले. त्यांच्या अशा कार्यामुळे त्यांना शांतीसागर महाराज म्हणून या समाजात ओळख मिळाली. 2017मध्ये जैन मुनी महाराज सुरतमधील नानपूर येथील उपाश्रयात राहत होते, भक्तांची मदत करत होते. तेव्हाच मूळ मध्य प्रदेशातील 19 वर्षांची एक मुलगी आणि तिचे पूर्ण कुटुंब जैन मुनींना आपले गुरु मानत होते. त्यांची या शांतिसागर महाराजांवर खूप श्रद्धा होती, भक्ती होती. पण याचाच फायदा ह्या महाराजांनी घेतला. शांतिसागर यांनी त्यांना पूजाविधीच्या बहाण्यानं त्या 21 वर्षीय मुलीला सुरत आश्रमात बोलवले होते. पण मुलीला एकटं न पाठवता तिचं कुटुंबही तिच्यासोबत त्या आश्रयस्थानात गेले. रात्री यांचं कुटुंब आश्रयस्थानात राहिलं. यावेळी रात्री 9:30च्या सुमारास शांतिसागर महाराज यांनी मुलीला पूजेच्या निमित्त करून त्यांच्या खोलीत बोलावून घेतलं आणि तिच्या कुटुंबातील सदस्यांना खोलीबाहेर यज्ञ करून बसवून दिलं. जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत हे यज्ञ बंद करू नका अशी सूचना दिली. 19 वर्षीय मुलगी पूजाविधी करण्यासाठी महाराजांसोबत अगदी निरागसपणे त्याच्या खोलीत गेली. पण तिला माहिती नव्हतं की काहीच वेळात तिचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. कुटुंब बाहेर होतं तर मुलगी बंद खोलीत. त्याचवेळी पूजाच्या बहाण्यानं तिला धमकी देऊन त्या 19 वर्षीय मुलीवर त्या गुरुने केला. आपल्यासोबत घडलेल्या या प्रसंगामुळे मुलगी खूप घाबरलेली होती. कुणालाच काही सांगत नव्हती. कदाचित तिला धमकी दिली असावी. पण 2-3 दिवसांनीच मुलीची तब्येत बिघडली. तिला दवाखान्यात नेले आणि तेव्हाच तिने आपले गुरु जैन मुनी शांतीसागर महाराजांनी पूजाविधीच्या नावाखाली आपल्यासोबत खोलीत काय केले हे तिच्या घरच्यांना सांगितलं. मुलीचं बोलणं ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसला. परंतु हे ऐकूनही सगळे शांत होते, कारण सुरुवातीला या मुलीच्या कुटुंबाने समाजात आपला सामाजिक आदर गमावू नये म्हणून शांत बसून आपला आवाज न उठवणेच योग्य समजलं.
मुलीलाही समजावले व स्वतःही सगळे गप्प बसले, शांत राहिले. परंतु नंतर आधीही काही मुलींसोबत असे घडले असेल तर, आणि इथून पुढेही इतर दुसऱ्या मुलींसोबत असे कधीच घडू नये असे वाटून या कुटुंबाने घटनेच्या 13 दिवसांनी सुरतमधील अथवा लाईन्स पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी लगेचच गुन्हा दाखल करून जैन मुनी शांतीसागर यांना तात्काळ अटक केली. पोलिसांनी चौकशी सुरू केली तेव्हा या मुलीच्या तक्रारीत असाही आरोप त्यांच्यावर केला होता की घटनेच्या काही दिवस आधी जैन मुनी तिच्याशी फोनवर बोलले होते आणि पूजाविधीसाठी त्या मुलीकडून तिचे फोटोही मागितले होते. ते म्हणायचे की पूजेसाठी असे चित्र आवश्यक आहे. आरोपानंतर शांतिसागर यांना पोलिसांनी अटक केली. तेव्हापासून ते सततच सुरतमधील लाजपोर तुरुंगात न्यायालयीन कोठडीत होते. सत्र न्यायालयाने याबाबत त्यांना दोषी ठरवलं आहे. 19 वर्षीय मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी 10 वर्षीय तुरुंगवास ही शिक्षा त्यांना सुनावण्यात आली. सुरतचे सरकारी वकील नयन सुखडावाला यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी पक्षाने 33 साक्षीदार कोर्टात हजर केले. वैद्यकीय तपासणी आणि फॉरेन्सिक अहवालासह सर्व कागदपत्री पुरावे सादर करून जैन मुनी महाराजांवरचे आरोप यशस्वीरित्या सिद्ध करण्यात आले. आज सुरत सत्र न्यायालयाने आरोपी जैन मुनी शांतिसागर यांना 10 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे आणि 25,000 रुपये दंडही ठोठवला आहे. परंतु फक्त इतकीच शिक्षा केल्या गेलेल्या अपराधासाठी पुरेशी आहे का? गुरु शिष्याच्या नावाला जो काळिंबा फासला, एका मुलीचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं, यासाठी 10 वर्ष म्हणजे खूप नाही. त्या मुलीचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं, पण तिने व तिच्या कुटुंबाने जी हिंमत दाखवली त्यामुळे अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचलं. यांनी जर आवाज उठवला नसता तर याचे वाईट कृत्य अजून जास्त प्रमाणात वाढले असते. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन कथा आपल्या चॅनलवर ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. शेजारील बेल आयकॉन बटन नक्की क्लिक करा. धन्यवाद.